डॉक्टर अरविंद भातांब्रे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. डॉक्टर असेलचे जिल्हाध्यक्ष अरविंद भातांब्रे यांचा वाढदिवस रक्तदान शिबिर व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून तसेच वृक्ष लागवड करून संपूर्ण मतदारसंघात साजरा करण्यात आला. यावेळी भातांब्रे यांना शुभेच्छा देण्यासाठी निलंगा मतदारसंघातील विविध क्षेत्रातील कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. निलंगा काँग्रेस कमिटीच्या वतीने सुद्धा भातांब्रे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मतदारसंघात पाच हजार चष्मे वाटून त्यांनी मतदारसंघातील लोकांना दृष्टी देण्याचे काम केल्याचेही बोलले जात आहे. संध्याकाळी निलंगा येथील वृंदावन मंगल कार्यालय येथे अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करून डॉक्टर भातांब्रे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या फोनवर सुद्धा दिवसभर शुभेच्छांचा ओघ होता. त्यामध्ये माजी मंत्री अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, खासदार शिवाजीराव काळगे यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या.